आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, जीवा आणि नंदिनी दोघेजण कॅफेमध्ये गेलेले असतात आणि आनंद निवास आपल्याला परत मिळालं म्हणून दोघे पण खूपच खुश असतात. नंदिनीला मानिनीचं बोलणं आठवतं. मानिनी म्हणालेली असते नंदिनीला, तुटलेलं सगळं जीवाला जोडता येतं. हे आनंद निवासचं तुटलेलं मॉडेलसुद्धा जीवा जोडेल बघ, त्याला तुटलेलं सगळं छान जोडता येतं, जपता येतं. आणि ते आठवल्यानंतर मग नंदिनी जीवाला म्हणते, आई बरोबरच बोलल्या होत्या, तुम्हाला तुटलेलं सगळं छान जोडता येतं. आणि नंदिनीने असं बोलल्यानंतर जीवाला पण खूप भारी वाटतं. नंदिनी मग जीवाला म्हणते, जीवा I am sorry, माझं चुकलं, मी सतत तुम्हाला दोष दिले, तुम्ही इतकं प्रेमानं बनवलेलं आनंद निवासचं मॉडेल मी फेकून दिलं, मी ते तोडलं, खरंच मला माफ करा. नंदिनी जीवासमोर कान पकडून माफी मागत असते. त्यावेळेला जीवा मग नंदिनीला म्हणतो, अरे बास, आता किती वेळा माफी मागणार आहेस, लग्नानंतर मी सुद्धा तुझ्यावर खूप वेळा चिडलो, तुला रडवलं, आत्ता कुठे माणसात आलोय ते पण फक्त तुझ्यामुळे, आणि या सगळ्याचं क्रेडिट फक्त तुला जातंय. त्यावेळेला मग नंदिनी पण खुश होते. नंतर जीवा म्हणतो, आता आपण उद्या मस्त आनंद निवासचं दार उघडूया. त्यावर नंदिनी म्हणते, ते तर आपण करूयाच, पण त्याआधी मला तुम्ही एका प्रश्नाचं उत्तर द्या. त्यावेळेला जीवा म्हणतो, कोणत्या? मग नंदिनी म्हणते, मला सांगा एवढे सगळे पैसे तुम्ही आणलेत कुठून? आणि नंदिनीने तुम्ही दहा करोड कुठून आणलेत असं विचारल्यानंतर जीवा थोडंसं घाबरतो आणि त्याचं लक्ष नसल्यासारखं करतो. तेव्हा नंदिनी म्हणते, जीवा मी तुम्हाला काय विचारते? त्यावर जीवा मग मुद्दाम तो विषय टाळत म्हणतो, अगं आपण आल्यापासून काही ऑर्डरच दिली नाही, आणि वेटरला बोलवून ऑर्डर देतो. तर नंदिनी परत जीवाला तोच प्रश्न विचारते, जीवा मी तुम्हाला काय विचारले तुम्ही मला उत्तर दिलं नाही. आणि नंदिनी परत सतत खोदून तोच प्रश्न विचारताना मग जीवा म्हणतो, अगं मी तुला मुद्दामच सांगितलं नाही, नाहीतर तू उगाच माझे आभार वगैरे मानत बसली असतीस, एवढं कशाला केलं, हे कशाला केलं, म्हणून मी तुला काही बोललो नाही. मी खिशात हात घालून फिरतो म्हणजे माझे खिशे काही मोकळे नाहीत, मी केला काहीतरी जुगाड, मी तुला जर सांगितलं असतं तर तू उगाच माझे आभार मानत बसली असतीस आणि मला लेक्चर नको होतं म्हणून मी तुला काहीच सांगितलं नाही. त्यावेळेला मग नंदिनी लटकत चिडते आणि म्हणते, म्हणजे मी तुम्हाला लेक्चर देते, आता इथून पुढे मी तुम्हाला काहीच बोलणार नाही, आता इथून पुढे मी तुम्हाला काहीच बोलणार नाही असं नंदिनीने म्हटल्यानंतर जीवा खुश होत म्हणतो, खरंच? त्यावर नंदिनी म्हणते, म्हणजे तुम्ही खुश होताय, आता मला ना तुमच्याशी काही बोलायचंच नाही असं म्हणून नंदिनी उठून जात असते. त्यावेळेला जीवा तिला ए बस बस म्हणून परत बसायला सांगतो आणि म्हणतो, अगं मस्करी करतोय मी तुझी. आणि तिला हसत म्हणतो, मला सांग तुझ्या या नाकाच्या शेंड्यावर तुझा राग हा परमनंट भाडेकरू आहे का? आणि जीवानी असं म्हटल्यानंतर नंदिनीला पण हसायला येतं. आणि मग नंदिनी म्हणते, किती बोलताय जीवा तुम्ही मला? त्यावर जीवा म्हणतो, हो का, म्हणजे मी बोलतोय ते तुला दिसते, पण तू किती बोललीस मला? त्या दिवशी मी भिंतीवरती बॉल आपटून खेळत होतो त्यावेळेला किती बोललीस तू मला? मला काही सिरियसनेसच नाहीये, मला तुमच्याकडून काही अपेक्षाच नाहीयेत, किती बोललीस तू मला? तुझ्या बोलण्याने माझ्या काळजाला चिरा पडल्या. आणि जीवाच्या बोलण्याने नंदिनी हसायला लागते आणि म्हणते, खूप नौटंकी आहात तुम्ही, त्या महाजनींच्या ऐवजी तुम्हीच जायला पाहिजे होतं त्या भस्करच्या समोर.
त्यावर जीवा म्हणतो, जर मी गेलो असतो ना तर एका मिनिटात पकडलो गेलो असतो. आणि इतका छान दिवस आहे, इतकी छान वेळ आहे, कशाला त्या भास्करचं नाव घेतेस? आज सेलिब्रेशनचा दिवस आहे, आपण छान सेलिब्रेशन करूया. आणि मला सांग, दिवाळीच्या फराळाचं कुठंपर्यंत आलंय? त्यावर नंदिनी म्हणते, करायला घ्यायचं आहे, आईने लिस्ट काढली आहे, होईल हळूहळू. आणि नंदिनीने असं म्हणल्यानंतर जीवा म्हणतो, हळूहळू नाही, आपण ना बुलेटच्या स्पीडने फराळ करायचा, असा पटकन तयार झाला पाहिजे. आणि जीवाने असं म्हटल्यानंतर नंदिनी म्हणते, तुम्हाला दिवाळीचा फराळसुद्धा येतो? आणि जीवाला दिवाळीचा फराळसुद्धा बनवता येतो हे ऐकून नंदिनी भयंकर जीवावर खुश होते.